चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान. नमस्कार, मी सुवर्णा. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, काही माणसं अशा प्रवृत्तीची असतात, दुसऱ्याचं सुख माणसाला पाहवत नाही आहे. सुखी दुसरी व्यक्ती जर सुखी असेल ते सुख त्याला बोचत असतं आणि त्याला त्रास देऊन दुःखी करण्याचा प्रयत्न केला जातो. ही मानवाची प्रवृत्ती झाली आहे. इथं मला सांगा वाटतं, माझ्या वाचनात आलेली एक गोष्ट आहे. एक राजा होता. तो राजा सतत चिंतित असायचा. त्याला कधीच समाधान मिळत नव्हतं. तो कशातच कधी समाधान मानत नव्हता आणि सतत त्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा हव्यास असायचा. त्यानं कधीच आनंद उपभोगला नाही. सतत त्याच्या मनात चिंता त्याला सतावायची. तो कधीच प्रसन्न नव्हता. पण त्याच्या दरबारी असलेला सेवक मात्र अतिशय प्रसन्न, हसत खेळत अगदी शीळ वाजवत तो राजदरबारात फिरत असायचा. खूप प्रसन्न होता आणि त्याची ही प्रसन्नता त्याला पाहवत नव्हती राजाला. राजाला वाटायचं, मी एवढा राजा आहे पण मी सुखी नाही आहे, आनंदी नाही आहे आणि हा एवढा सेवक हा काय एवढा सुखी आहे. त्याचं सुख राजाला पाहवत नव्हतं. आणि मग काय होतं, एक दिवस हाच राजा प्रधानाकरवी प्रधानाला विचारतो, हा एवढा सुखी का आहे? तेव्हा प्रधान सांगतो, तो फारशी चिंता करत नाही, जेवढं आहे तेवढ्यातच तो सुख मानतो आणि कोणाकडे अगदी बघताना सुद्धा चांगल्या नजरेनेच पाहतो, वाईट हेतूने पाहत नाही आहे. कारण दुसऱ्याला दुःख देणं हे त्याला पटत नाही. जरी त्याच्या मनात दुःख असलं तरी तो कधी बोलून दाखवत नव्हता आणि नेहमी चेहऱ्यावर त्याच्या प्रसन्नता असायची. त्याला वाटायचं आपल्याला पाहून इतर चार माणसंही सुखी व्हावीत. पण राजाला त्याचं हे हसणं, खिदळणं, बोलणं मुळीच आवडत नव्हतं. कारण तो तर राजा होता ना, मग त्याला कसे आवडेल? मग राजा एक युक्ती करतो. प्रधानाकरवी शंभर मोहरा तो या सेवकाला पाठवतो. हा प्रधान या मोहरा सेवकाच्या ताब्यात देतो आणि पहा सेवकाला त्यानं कसं बेचैन करायचं होतं. तो नव्याण्णव मोहराच देतो, एक मोहरा देत नाही. आणि हा सेवक त्या मोहरा मग मोजू लागतो. दिल्यानंतर उत्साहापोटी मोहरा मोजतो, एकदा मोजतो, दोनदा मोजतो, तीनदा मोजतो. मोहरा ह्या केवळ नव्याण्णव असतात.
झालं का आता? याच्या मनात पण चिंता निर्माण झाली. शंभर मोहरा जर मिळाली असत्या तर, केवळ एक मोहरा कमी आहे, एवढी एक मोहरा जर मिळाली असती तर शंभर मोहरा आपल्या झाल्या असत्या ना. ही चिंता त्याच्या मनात राजा सोडून देतो. राजाने हे मुद्दामच केलेलं असतं, कारण त्याला चिंतित करायचं. तो प्रधानाला सांगतो, बघ ना, नव्याण्णव मोहरा दिल्यात, अजून एक मोहरा दिली असती तर शंभर मोहरा माझ्या झाल्या असत्या ना. पण प्रधान समजावतो, अरे राजा, राजाला सवयच आहे स्वतः चिंतित राहायचं आणि दुसऱ्यामध्ये चिंता निर्माण करायची, त्यामुळे तू चिंता करू नकोस, ती शंभरावी मोहरासुद्धा तुला आपोआप भेटेल, कारण का तू जर सुखी आणि समाधानी राहिलास तर. सेवकाला ते पटतं, कारण सेवक नेहमीच समाधानी असतो, जेवढं आहे त्याच्यात समाधान मानत असतो, कधीच कोणाला तो कोणता त्रास देत नसतो. आपण प्रसन्न राहणं हेच त्याला माहीत असतं आणि त्या पद्धतीनं तोही असाच प्रसन्न राहत असतो. आणि एक दिवस काय होतं, या सेवकाच्या दारामध्ये एक भिक्षुक येतो आणि भिक्षुकाला त्याच्या त्या वाडग्यात मोहरा टाकलेल्या असतात. त्या भिक्षुकाला त्याचं काय ज्ञान नसतं. भिक्षुक हा भुकेलेला असतो आणि त्या सेवकाला म्हणतो की हे जे काही या माझ्या वाडग्यात टाकलेलं आहे, हे काय जड असं आहे, ते काय करा तुम्ही घ्या आणि याच्या बदलात मला जेवण द्या तुम्ही. भिक्षुकाला माहीत नसतं त्या मोहरा असतात. आणि अशा पद्धतीनं सेवकाला ती शंभरावी मोहरा मिळते आणि त्या भिक्षुकाला तो अगदी पोटभर अन्न खायला घालतो. म्हणजे इकडे हा भिक्षुकसुद्धा प्रसन्न होतो आणि इकडे हा सेवक प्रसन्न होतो. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, आपण जर प्रसन्न असेल तर आपल्याकडे ती प्रसन्नता येत असते आणि आपण जर दुःखी असेल तर आपण दुःखी होत असतो. त्यामुळे कोणी जर दुःख दिलं असेल तर ते मनावर घेऊ नका, ते सोडून द्या, कारण त्याच्या विचाराने आपण दुःखी व्हायचं नाही आहे. तो विचार त्याच्या डोक्यातच तसा घुसू द्यायचा आहे, नाहीतर त्या व्यक्तीला काय वाटतं, आपण दुःखी असेल तर तो आणि दुःखी करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे तुम्ही प्रसन्नच राहा. प्रसन्नता तुमच्याकडे आपोआप येईल, आनंद तुमच्याकडे आपोआप येईल. पाहणा, इथं वि दा सावरकर यांचं आपणाला उदाहरण घेता येईल. जे ते जेव्हा तुरुंगात होते तेव्हा त्यांच्याकडे लेखणी नव्हती, कागदही नव्हता, पण ते समाधानी वृत्तीचे होते. त्यांच्या मनात जे विचार होते ते विचार त्यांनी काटा जो होता त्याचा बोरू केला आणि भिंतीचा कागद केला आणि त्याच्यावर त्यांनी गीत उमटवलं. ते म्हणजे ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण हा तळमळला, सागरा प्राण हा तळमळला. म्हणजे आपण जर सुखी असेल, जे आपणाला हवं आहे ते आपोआप मिळत असतं, त्याच्यातून मार्ग निश्चितच मिळत असतो. त्यामुळे आपण दुःखी राहायचं नाही, आनंदी राहायचं, म्हणजेच आनंद आपल्यासोबत येत असतो. एक मनुष्य असाच दुःखी होता, कारण त्याचं काम गेलेलं होतं आणि तो सतत चिंतेत होता की आता कसं होणार, आता कसं होणार. पण इतक्यात काय होतं की त्याला खिडकीतून बाहेर पाहतो आणि त्याला असं दिसतं की एक स्त्री आपल्या कडेवर मूल घेऊन अगदी उन्हाताणात ती काम करत आहे. तेव्हा त्याला वाटतं की तिच्यापेक्षा आपण किती सुखी आहोत. त्यामुळे आपण जेव्हा दुःखी होतो तेव्हा आपण आपल्यापेक्षा खालच्या माणसाला पाहायचं, म्हणजे आपलं मन हे प्रसन्न होत असतं. पहा ना, मी चालत होतो एकटाच अनवाणी, डोळ्यात माझिया म्हणून आले पाणी. संपलेच रडणे परंतु जेव्हा दिसला माणूस एकटा, पायच नव्हता त्याला. एकटा माणूस, त्याला पायच नव्हता. आणि थोड्या वेळानं त्याला असं दृश्य दिसतं की माणूस तो अनवाणी आहे, चालत आहे, पण त्याला पाय नव्हता, एकच पाय होता, एका पायावरच तो चालत होता. पण आपणाला तर दोन हात, दोन पाय, दोन डोळे, नाक, तोंड सर्व काही अवयव दिलेले आहे, तरीसुद्धा आप आपण दुःखी का व्हायचं? अशा वेळेस त्या अनवाणी माणसाकडे पाहायचं, अशा वेळेस त्या अपंग माणसाकडे पाहायचं, म्हणजे आपणाला सुख मिळेल, आनंद मिळेल. एकदा पाडगावकरांना एक ओळखीचे आजोबा दिसले. ते रस्त्याने चालत होते आणि त्यांनी त्यांना प्रश्न केला, आजोबा कसे आहात तुम्ही? तेव्हा आजोबा म्हणतात, काय सांगू, आज कुंडीमध्ये फूल उमललं. फूल उमलण्याचा त्यांचा जो आनंद होता आजोबांचा, त्याच्यावर पाडगावकरांना त्यांचे विचार खूप भावले आणि त्यांनी काही ओळी लिहिल्या. सांगा कसं जगायचं कणत कणत की गाणं म्हणत तुम्हीच ठरवा. पहा ना, कसं जगायचं हे आपण ठरवायचं असतं. लहान मुलं असतात, त्या लहान मुलांकडून आपण शिकायचं असतं. लहान मुलं कशा पद्धतीनं जगत असतात, अज्ञानात असतात, अगदी तशा पद्धतीनं अज्ञान समजून कधीकधी जगायचं असतं. काही मुलांना पहा, छोट्या मुलांना एका दवाखान्यात नेलं होतं आणि त्या दवाखान्यातसुद्धा तो स्वतःला सुखी करण्याचा प्रयत्न करतो. तिथे एक कागद पडलेला असतो, त्या कागदाचा तो बोळा करतो आणि त्या बोळ्याचा बोळा करून तो त्याचा बॉल तयार होतो आणि त्याच्याशी तो खेळायला लागतो. ज्या पद्धतीनं मुलं अगदी छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घेतात, तसाच आपण तो आनंद शोधायचा. दुसऱ्याने दुःख दिलं तर आनंद शोधणं हे आपलं काम आहे. त्यामुळे ज्यांना दुःख द्यायचं आहे त्यांना तसंच देऊ नये, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपण मात्र सुखी राहायचं.
म्हणूनच आज या ठिकाणी संत तुकोबांच्या ओळी सांगाव्याच्या वाटतात. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान. आपण नेहमी अल्पसंतुष्ट असणं गरजेचं आहे. सुख आपल्यासोबत येतच असतं. प्रत्येक गोष्टीत आपण आनंद शोधायचा असतो आणि यामुळेच तर काय होतं, या जाणीवेमुळेच आपलं आयुष्य अगदी अर्थपूर्ण होत असतं. बकेट लिस्ट असली की मन टवटवीत होत असतं ना, बुद्धीलाही मग खाद्य मिळतं. म्हणूनच कशासाठी कासावीस व्हायचं एवढं? अपूर्णतेची गोडी आपलीशी आपण करायची, अपूर्णता असली तरीसुद्धा. स्वप्नातल्या कळ्यांनो उमलू नकाच केव्हा, गोडी अपूर्णतेची लावील वेड जीवा, गोडी अपूर्णतेची लावील वेड जेवा. कधी कधी अपूर्ण असणंसुद्धा चांगलंच असतं ना, पूर्णत्वाचं सुख लाभत असतं. मग कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत सुद्धा रहा. धन्यवाद.